आज प्रश्नोत्तराच्या तासाच्या वेळेला सभागृहामध्ये बचत गटांसाठी 10 जिल्ह्यामध्ये त्यांनी तयार केलेल्या मालाला मॉल बांधण्यासंबंधी जो प्रस्ताव या ठिकाणी मंत्री महोदयांकडून सांगण्यात आला, त्याचे 10 जिल्हे अद्यापर्यंत निश्चित झालेले नाही आहेत, परंतु एक चांगली योजना या ठिकाणी घोषणा झाली आहे. मी या प्रश्नाद्वारे मंत्री महोदयांकडून उत्तर घेत असताना मुंबई शहर इतकं प्रगत शहर आहे, या प्रगत शहरामध्ये जास्तीत जास्त बचत गट आहेत. हे बचत गट कार्यक्षम आहेत, उत्तम प्रकारे त्यांना प्रशिक्षण दिलेल्या मालाची निर्मिती ते करतात, त्यामुळे त्यांचा निर्माण केलेल्या मालाला मुंबई शहरामध्ये देखील एक मॉल स्वतंत्रपणे बांधण्यात यावा अशी मागणी मी केलेली आहे. आणि सरकारने खास करून या मॉलची जर निर्मिती केली तर मुंबई शहरातल्या बचत गटांनी निर्माण केलेल्या मालाला बाजारभाव मिळेल आणि महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी जशी सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, तसंच या बचत गटातील महिला जो काय माल निर्माण करतात प्रशिक्षणानुसार त्याला चांगली बाजारपेठ मिळेल. आणि म्हणून सरकारने 10 जिल्हे जे नेमलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहर आणि उपनगरामध्ये देखील या मोक्याच्या ठिकाणी या बचत गटासाठी निर्माण केलेल्या मालाला जर मॉल निर्माण केला तर याचा फायदा होईल अशी मागणी मी सरकारकडे केलेली आहे. दुसरा विषय, या नागपूरमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि आत्ता डिसेंबर महिना सुरू आहे. शाळांचे क्रीडा महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. मुंबई उपनगरामध्ये शाळांचा क्रीडा महोत्सव प्रबोधन क्रीडा भवन येथे प्रतिवर्षी होतो. सिद्धार्थनगर येथे प्रबोधन क्रीडा भवनमध्ये ज्या ठिकाणी हा क्रीडा महोत्सव आहे त्या ठिकाणी एक कुत्रा जो आहे तो आत्तापर्यंत 26 लोकांना चावलेला आहे. आज त्या ठिकाणी क्रीडा स्पर्धेसाठी येणारे विद्यार्थी आणि पालक भयभीत अवस्थेत आहेत. प्रबोधन क्रीडा भवनमध्ये क्रीडा महोत्सव सुरू आहे म्हणून पालकाने संबंधित पीस हाऊस तिथे असणाऱ्या सहाय्यक महापालिका आयुक्ताला तक्रार केली, परंतु या कुत्र्याला जेरबंद करून निवारा केंद्रात नेण्यासाठी, त्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी या महापालिकेकडे कुठचीही यंत्रणा उपलब्ध नाही. आणि त्यामुळे सरकारला मी निवेदन केलं आहे की विद्यार्थ्यांचे पालकांचे जीव धोक्यात आहेत, भीतीचं वातावरण आहे, त्यामुळे या कुत्र्यावरती उपचार करण्यासाठी त्यांना त्वरित आपण निवारा केंद्रामध्ये न्या आणि भयभीत झालेल्या पालकांना त्या ठिकाणी आपण दिलासा द्या, विद्यार्थ्यांना दिलासा द्या अशी मागणी मी केलेली आहे.
या विधिमंडळ परिसरामध्ये देखील भटक्या कुत्र्यांचा वावर आहे.
नाही, मला वाटतं निवेदन केलेलं आहे, निवेदन मी वाचतो आणि वाचून माझी प्रतिक्रिया मी देतो.
त्यांच्या पक्षाचा विषय आहे, ते मी काय सांगू शकतो. आता ते जेव्हा कधी होईल तेव्हा आम्ही बोलू. हा निवडणुकीतला मुद्दा आहे.
बोला की.
आज एक अशासकीय बिल,
बोलू का त्यांना? त्यांना बोलू.
हा बोलो बोलो.
हो या. एकच मिनिट. खंडे, हे करा, पत्राचा उल्लेख.
आहे ना पत्र इकडे.
ते त्याच्याकडे.
आज एक अशासकीय बिल सभागृहामध्ये मी आणलेलं आहे, ते सबमिट होईल की वकिलांवरती जे हल्ले होतात, कोर्टामध्ये होतात, कोर्टाच्या बाहेर होतात, त्या वकिलांना प्रोटेक्शन मिळावं म्हणून कायद्यान्वये त्यांना त्या ठिकाणी संरक्षित कायदा आणावा म्हणून मी मागणी केलेली आहे. बोरिवली येथील वकिलांची जी बार काउन्सिल संघटना आहे त्यांनी सर्वप्रथम मला याबाबतीत निवेदन दिलं होतं. त्यानंतर MAHARASHTRAतल्या सगळ्याच संघटना ज्या आहेत त्यांनी हे निवेदन दिलं. खेड बार असोसिएशनची मंडळी देखील आता मला भेटायला आले, त्यांचं देखील निवेदन आलेलं आहे. त्यामुळे या वकिलांना होणाऱ्या मारहाणीबद्दल, दुखापतीबद्दल, त्यांना दिल्या जाणाऱ्या धमक्यांबद्दल, त्यांना काम करत असताना या संपूर्ण जो दबाव जो असतो त्या दबावापासून मुक्तपणे काम करता यावं म्हणून वकिलांना संरक्षण देणारा कायदा या सरकारने आणावा अशा पद्धतीचं एक बिल अशासकीय मी आज सदनासमोर सादर करतोय. ते सदनासमोर जाईल, पुढच्या अधिवेशनामध्ये त्याची चर्चा होईल आणि सरकार याबाबत दखल घेईल आणि शासकीय विधेयक आणेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये वकिलांना ज्या पद्धतीची मारहाण होते, दुखापत केली जाते, दबावाखाली काम करावं लागतं, त्यांना संरक्षण मिळेल अशा पद्धतीची माझी अपेक्षा आहे.
माजी सरन्यायाधीश गवई साहेबांवर झालेला हल्ला, त्या वकिलावर पुन्हा हल्ला, याची पार्श्वभूमी कुठेतरी याला आहे बिलाला.
तर माजी सरन्यायाधीश यांच्यावर झालेला हल्ला हा संपूर्ण देशाला खेदजनक आहे, परंतु छोट्या छोट्या कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारे जे वकील आहेत ते वकील एखादी केस घेतली म्हणून पलीकडे असणारा जो आशील असतो त्याची लोकं त्याच्यावरती मारहाण करतात. एखादा केस हरला म्हणून त्याला मारहाण केली जाते, एखादा केस तू का घेतलीस म्हणून त्याला धमक्या येतात. शेवटी वकील या पेशा त्यांनी स्वीकारलेला आहे, घटनेने त्याला तो अधिकार दिलेला आहे, त्यामुळे अशिलाची बाजू मांडणं हे त्याचं कर्तव्य आहे. त्यामुळे त्याने कर्तव्यात कुठचीही बाधा न आणता ते त्याला मुक्तपणे काम करू द्यावं हा घटनेने दिलेला अधिकार आहे. त्यामुळे अशा वकिलांची मारहाण होते त्यांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे. अशी मारहाण झाली तर त्या मारणाऱ्या माणसाला प्रदीर्घ शिक्षा सरकारने करायला पाहिजे आणि मग तरच कुठेतरी या मारहाणीवरती कंट्रोल येईल आणि वकील मुक्तपणे काम करू शकतील. म्हणून वकिलांच्या प्रोटेक्शनसाठी हे बिल आणलेलं आहे.
सरकार एक खाजगी विधेयक स्वीकारेल असं वाटतंय का?
सरकार स्वीकारेल असं वाटतंय?
असे मी आज मांडणार आहे. सरकार स्वीकारेल, त्याच्यावरती चर्चा होईल, सभागृहातले अनेक सदस्य याच्यावरती बोलतील आणि मग आज आपण मांडतो आहे, आज सबमिट करतोय
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय.
आणि मुख्यमंत्र्यांनी देखील शब्द दिलाय. खेडच्या आमच्या इकडे असणाऱ्या लॉ इकडची संघटना जी आहे वकिलांची, त्यांना बार काउन्सिलला माननीय मुख्यमंत्र्यांनी पण शब्द दिला आहे की अशा प्रकारचं प्रोटेक्शन आम्ही देऊ. आज योगायोग आहे की त्यांचं नेतृत्व आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीचा आमदार म्हणून मी बिल सादर करून करतोय. कदाचित सरकार मला बिल मागे घ्यायला लागेल चर्चा झाल्यावर आणि स्वतः बिल आणेल शासकीय, आणि आम्हाला आनंद आहे आणि तीच अपेक्षा आहे की सरकारने शासनाचं बिल आणावं. Thank you.
भाऊजी मला.